आज 2025 या वर्षाचा शेवटचा दिवस. 2025 या वर्षात काही आनंद देणाऱ्या, मनाला सुखावणाऱ्या घटना घडल्या असतानाच काही दुर्दैवी घटना घडल्याने दुःख देखील झाले. या वर्षात सुरुवातीलाच समाधानकारक पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी समाधानी असताना ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी असलेला घास निसर्गाने हिरावून नेला. कापसाचे, मक्याचे व केळीचे मोठे नुकसान झाले. हिवरखेडा बुद्रुक येथील तरुणाच्या मृत्यूचे प्रकरण असो की बेटावद येथील सुलेमान पठाण या तरुणाच्या मॉब लिंचिंगमध्ये झालेला मृत्यू असो, दोन्ही घटनांनी समाज ढमढून निघाला. मॉब लिंचिंग प्रकरणाने एका गरीब कुटुंबाचा आधार हरविला गेल्याने सर्वत्र दुःख व्यक्त झाले आहे. या वर्षात सर्वाधिक मृत्यू हे रस्ता अपघातात झाले. जामनेर पहूर, जामनेर बोदवड, जामनेर भुसावळ हे रस्ते मृत्यूचे सापळेच ठरत आहेत. भुसावळकडे जाणारा चांगल्या स्थितीत असलेला डांबरी रस्ता फोडून त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतले. असलेला चांगला रस्ता फोडून दिल्याने सिमेंटचा रस्ता करण्यामागे कोणाचे हित साधण्याचा प्रयत्न होता हे वेगळे सांगण्याची गरज नाही. असे असले तरी या रस्त्याचे वेळेवर काम पूर्ण न झाल्याने या महिन्यातच गारखेडे गावाजवळ 4 जणांना नाहक जीव गमवावा लागला. 2025 मध्ये जामनेर व शेंदुर्णी नगरपालिकेची निवडणूक झाली. या निवडणुकीत पक्षनिष्ठेला तिलांजली देत केवळ व्यक्तिनिष्ठा, आयाराम गयारामना संधी दिल्याने प्रामाणिक कार्यकर्त्यांची घोर निराशा झाली. उमेदवारी माघारासाठी काय काय करावे लागले, कोणी काय केले, कोणी काय देवाणघेवाण केली, किती आर्थिक व्यवहार झाले हे वेगळे सांगण्याची गरज नाही. जामनेर व शेंदुर्णीत भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळाल्याने या दोन्ही शहराच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी भाजपने घेतली पाहिजे. जामनेरला आठवडे बाजाराला मोकळी जागा नाही. हातगाड्यांच्या अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद झाले आहेत. पायी चालणाऱ्यांना त्रास होतो. अजूनही 20% गरीब नागरिकांना स्वतःचे घर नसल्याने ते झोपडीत राहतात. अशा समस्या जामनेरला असताना त्याची सोडवणूक कोण करणार हा प्रश्न विचारला जात आहे.